तर welcome back to my सुरू आहेत लग्न सराईचे, त्यामुळे पैठण्या आहेत आपल्याकडे, पण त्या आज मी देणार आहे तुम्हाला ऑफर बिलकुल सेलमध्ये आणि 50% ऑफमध्ये. 2-2 हजार रुपयाच्या पैठण्या आहेत त्या. पण आता तुम्ही म्हणाल की तुम्ही इतक्या सीझनमध्ये इतक्या ऑफर का देत आहे डायरेक्ट 50%चे ऑफर पूर्ण. आणि ते 10 कलरमधले जर 7 किंवा 8 कलरची सेल झाली आणि 2 वाजता हे सेल, ते तुम्हाला मिळते आहे 50%मध्ये. तर असे ज्या 4 साडीचे कलेक्शन मी दाखवते, 4 डिझाईन त्याच्या वेगवेगळ्या साड्या सर्व मी ओपन करून दाखवते. आणि जे 4 साड्या मी तुम्हाला दाखवणार, कलर कॉम्बिनेशन तुम्हाला तेच मिळणार, कारण की तेवढेच पीस वाचलेले आहेत म्हणून आज मी सेल लावला आहे, ऑफर लावला आहे 50%च्या. कारण भरपूर ताईचे कमेंट्स होते की ताई आम्हाला बजेटमध्ये साड्या पाहिजे, पण ऑफरच्या साड्या दे आम्हाला. तर 2000ची साडी आहे, 950 किंवा 1000ला पडेल तुम्हाला. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन अपडेट्स पाहायला मिळणार. त्यांना कुणाला साड्या बुक करायच्या आहे, नेहमी मी स्क्रीनवर नंबर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा नंबर देते. त्या नंबरवर माझ्या व्हॉट्सअप नंबर आहे, बुकिंग नंबर आहे, तिथेच मला तुम्ही मेसेज टाकू शकता. शिपिंग चार्ज लागेल 70-80 रुपये शिपिंग चार्ज लागते आणि 6 ते 7 दिवसामध्ये साडी तुमच्या घरपोच मिळते. 1-2 दिवस कधी कमी जास्ती होऊ शकतात. सर्वात आधी जो पीस दाखवणार राणी कलर आहे. राणी कलर खूप असते की ताई साडी फुगणारी तर नाही, तर फुगणारी नाही आहे, बिलकुल अंगाला चापून चुपून बसणारी ही साडी आहे. 2000 रुपयाची साडी आहे, तर तुम्ही समजू शकता की ती अंगावर फुलणारी तर राहणार नाही, एकदम चापून चुपून बसणारी साडी आहे. पदर इथे तुम्ही बघू शकताय, पूर्ण पैठणी पदर आहे आणि पैठणी साडी असल्यावर मोराचं डिझाईन आलंच पाहिजे. पैठणी साडी आहे, भरीव पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट काठा आहे त्याला, राणी कलरचे आहे, सुरेख असा राणी कलर आहे. कॉम्बिनेशन बघताय तुम्ही इथे पदर पूर्ण मोराचं दिलेलं आहे. पदर म्हणाल तर हे पदराची मॅचिंग आहे, खूप सुंदर. म्हणजे आता लग्न सीझन सुरू आहे, त्यामध्ये तुम्ही 2000ची साडी फक्त 950 किंवा 1000ला वेअर करू शकता. कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर आहेत या साड्यांचे. पूर्ण भरीव बुट्ट्याची साडी आहे. इथे बघताय तुम्ही गोल्डन बुट्टे दिसत आहे तुम्हाला जरीचे. 50% मध्ये साडी मिळेल तुम्हाला ही फक्त 1000 रुपयाला. ब्लाऊज इथे बघताय कॉन्ट्रास्ट आहे आणि 4च साड्यांच्या सेल आहे, त्यामुळे ज्यांना कुणाला पाहिजे असेल तर लगेच स्क्रीनशॉट काढून तुम्ही व्हॉट्सअपवर मला मेसेज टाकू शकता, नाहीतर मग साड्या बुक होतील आणि तुम्ही म्हणाल की ताई त्यातले पीस नाही का, कारण ऑफरचे पीस आहे आणि 4च पीस आहे. पुन्हा पुन्हा सांगते मी. हा सुद्धा पीस खूप सुंदर आहे. हा राणी कलर नाही आहे, आधी टाकलं राणी कलर आहे, हा अबोली कलर आणि राणी कलर मिक्स आहे. याचा सुद्धा पदर खूप सुंदर आहे, भरीव खूप सुरेख आहे. बघता इथे आणि जवळून सुद्धा दाखवते, पैठणी काठा आहे ते.
इथे बघताय पदर खूप सुंदर आहे, काठ सुद्धा खूप छान आहे आणि याला छोटे बुट्टे आहेत. ज्यांना कोणाला चॉईस असेल की आम्हाला बारीक बुट्ट्याचा चॉईस असतो, तर इथे बघताय तुम्ही, इथे बारीक बुट्टे दिलेले आहेत. पैठणी काठा आहे. 2000चं पीस आहे, तुम्हाला 1000 रुपयाला ही साडी पडत आहे. सेल काय आहे, 50% मध्ये काय आहे ते सुद्धा मी सांगितलं आहे तुम्हाला. पूर्ण साडीवर बुट्टे येणार आणि यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज नाही आहे, याला ह्याच कलरचं बॉडी ते बुट्टे दिलेले आहे, तुम्हाला दिसत नसेल व्हिडिओमध्ये. आणि काठा इथे पूर्ण दिलेले आहेत. तिसऱ्या नंबरचा पीस आहे वांगी कलर. हा कलर तर अप्रतिम आहे. इथे बघताय तुम्ही मोराचं डिझाईन इतकं सुंदर दिलं आहे, पूर्ण भरगच्च दिलेला आहे. पैठणी पदर आहे पूर्ण हा भरीव. स्क्रीनशॉट काढून घ्या लगेच. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे हा. पदर पूर्ण मोरानी भरीव दिलेला आहे. काठ इथे बघताय तुम्ही तर पैठणी काठ आहेत, जोडून सुद्धा दाखवते मी. बुट्टे गोल आहे त्याचे, खूप सुंदर दिसेल कॉम्बिनेशन. 1000 रुपयाला साडी पडेल ही. वांगी कलर, बैगणी कलर म्हणतात याला. चारही पीस तुम्हाला मी पूर्ण ओपन करून दाखवलेले आहे. आणि याच्या सुद्धा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट नाही आहे, त्याच कलरचे दिले आहे. शाईन इथे बघताय तुम्ही, बॉर्डर लुक किती सुंदर आहे, किती उठून दिसत आहे. जरी याची खूप शाईन करतो. आणि हा इथे ब्लाऊज येणार, इथे बुट्टे दिले आहे आणि हा इथे ब्लाऊज येणार, पूर्ण त्याला बॉर्डर येईल. चौथ्या नंबरचा जो कलर आहे तो आता मी जो वांगी कलर टाकला सेम त्यातलाच कलर आहे, अबोली कलर आहे हा. पदराच्या साईड बघताय तुम्ही आणि हा पण अबोली कलर आहे. एक अबोली आणि राणी कलरचे मिक्स मॅचिंग दाखवलं तर मी, हा प्युअर अबोली कलर आहे. आणि नेहमी चॅनलवर मी व्हिडिओ जे टाकते ते डेला टाकते, त्यामुळे आपल्या चॅनलवर फिल्टर तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही जे इथे बघताय व्हिडिओमध्ये कलर, तोच कलर तुम्हाला मिळणार. अबोली कलरची मॅचिंग आहे ही. शाईन इथे बघताय तुम्ही, काठाला खूप सुंदर शाईन आहे सिल्कचं.
पूर्ण साडीला बुट्टे येणार. साड्यांचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवलं, चारच पीस आहेत आणि का 50% ऑफमध्ये आहे ते सुद्धा मी सांगितलं. न्यू कलेक्शन आहे, चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. दिवाळीच्या टायमात मी हे व्हिडिओ घातलेला आहे 2000च्या सिल्क साड्यांचं. 1000 रुपयाला साडी बुक आहे आणि फक्त चार पीस. लवकर बघा आणि लवकरात लवकर बुकिंग करा, कारण चारच साड्या आणि मग तुम्ही वेळ लावता आणि म्हणता की ताई, हे कलरचं वाचलेलं नाही का पीस, हे कलर संपलं आहे का म्हणून. तर चला, आजचा कलेक्शन आहे इथं संपतो. पुन्हा एक छानसं साडीचं कलेक्शन घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.